प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुमचा बोर्ड पेपरचा अभ्यास झालाच असेल, पण त्यातली त्यात आता राहिलेल्या वेळामध्ये तुम्हाला जी रिव्हिजन करायची, तर ती रिव्हिजन करताना नेमका कशावर भर द्यायचा आणि आता खूप कमी वेळ राहिलेला आहे आणि ह्या कमी वेळामध्ये स्मार्ट वर्क आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्मार्ट वर्क तर करायचंच आहे, पण hard work with smart strategy असं करायचं आहे. आणि ते करण्याकरता मी तुम्हाला एक छोटीशी टिप्स देणार आहे की बघा, आपण जेव्हा 2 मार्काच्या प्रश्नांची तयारी करतो, आपल्याला माहिती आहे बी सेक्शनमध्ये 2 मार्काचे प्रश्न 12 आहेत आणि डी सेक्शनमध्ये 2 मार्काचे प्रश्न 6 आहेत. मग आता हे 18 प्रश्नांच्या साठी आपल्याला जवळपास 100 ते 150 प्रश्नांची तयारी करावी लागणार आहे. त्यानंतर 3 मार्काचे सी सेक्शन मधले जे प्रश्न आहे, तर ते 12 प्रश्न आहे, त्याच्यासाठी सुद्धा जवळपास 100 प्रश्नांची तयारी करावी लागणार आहे. मात्र जे डी सेक्शनमध्ये 4-4 मार्काचे जे प्रश्न आहेत ना, ते 2 प्रश्न आहेत आणि या 2 प्रश्नासाठी आपल्याला फक्त एवढ्या 11 ते 12 प्रश्नांची तयारी करायची आहे. आणि म्हणून तुम्हाला काहीतरी टिप्स द्याव्या की कमी वेळात तुम्ही कशावर भर द्यायचा आणि कसे चांगले मार्क्स मिळवायचे, त्याच्यासाठी मी हा अगदी 5-10 मिनिटाचा व्हिडिओ बनवते आहे. तर बघा, फॉर्मॅट फिक्स आहे. 4 मार्कासाठी कोणते कोणते प्रश्न येऊ शकतात ते तुम्ही केलेले आहेतच, पण आता थोडे स्ट्रेस देऊन करा. पहिला आहे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. हा दोनदा बोर्डाला रिपीट झालेला आहे. आलं का लक्षात? दोनदा रिपीट आहे, त्याच्यामुळे हे पडू शकतं. त्याच्यानंतर तुमचा pressure exerted by the gas, आलं का लक्षात? ते प्रेशर एक्झर्टेड बाय गॅस हे याचं डेरिवेशन चांगलं करा, हे पण बोर्डाला पडलेलं आहे. त्याच्यानंतर ऑसिलेशन चॅप्टर मधलं conservation of energy, energy is conserved in SHM, हा पण 4 मार्कासाठी पडलेला प्रश्न पडू शकतो, तर ते डेरिवेशन सुद्धा चांगलं करा. त्याच्यानंतर सुपरपोजिशन ऑफ वेव्ह या चॅप्टरमध्ये बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिवेशन हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे 4 मार्कासाठी. त्याच्यानंतर फ्रिंज विड्थमध्ये फ्रिंज विड्थचं डेरिवेशन आहे डब्ल्यू बरोबर काही नाही तर एवढा फॉर्म्युला आणि फिगर तरी लिहिता येईल की नाही तुम्हाला? Lambda d divided by small d, एकदम चांगला करून ठेवा फॉर्म्युला. लॅमडा म्हणजे फ्रिंज विड्थ, सॉरी, डब्ल्यू म्हणजे फ्रिंज विड्थ, लॅमडा म्हणजे वेवलेंथ, डी म्हणजे इथं distance between source and screen, म्हणजे इथं वर घ्यायचं स्क्रीन शब्द पाहिला की कॅपिटल डी आणि डिस्टन्स बिटवीन स्लिट किंवा टू सोर्सेस असं आलं की स्मॉल डी, असं नीट लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न तुम्हाला डायरेक्ट फ्रिंज विड्थ म्हणून येऊ शकतो, थेरी ऑफ इंटरफरन्स बँड म्हणून येऊ शकतो किंवा show that the dark band and bright band, they are equally spaced असं म्हणून सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर Fraunhofer diffraction due to a single slit हा पण 4 मार्काला प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर electric potential due to an electric dipole, तर त्याची फिगर आणि त्याचा फॉर्म्युला एवढं जरी लिहिलं तरी तुम्हाला 2 मार्क्स आरामशीर पडू शकतात. मधलं डेरिवेशन ते केलं तर वेल अँड गुड, 4 पैकी 4 मार्क्स मिळतील, अन्यथा 2 मार्क तर कुठेच गेले नाही. Van de Graaff generator theoretical प्रश्न आहे, फिगर चांगली करा, मधलं थोडंसं एक्सप्लेनेशन वाचून पण फिगरवरून आपल्याला लिहिता येतं, म्हणजे हा पण प्रश्न तसा फिगरवरून डिस्क्रिप्शन करायला सोपा आहे. त्याच्यानंतर derive an expression for torque acting on a plain coil in a uniform magnetic field, हे पण डेरिवेशन चांगलं करा, हे पण 4 मार्काला पडू शकतं. त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मर हा पण बोर्डाला आलेला प्रश्न आहे, आलं का लक्षात? मग त्याचं कन्स्ट्रक्शन, त्याच्यानंतर त्याचं ट्रान्सफॉर्मरचं इक्वेशन, सगळं ट्रान्सफॉर्मर चांगला करा, एकदम सोपा आहे तो. जर शक्य झालं मी तर आता करेन की हे 5 मिनिटात ट्रान्सफॉर्मरचा 4 मार्काचा प्रश्न लिहिता येतो. त्याच्यानंतर full wave rectifier, already target series मध्ये जे ड्युएल प्रश्न घेतले त्याच्यात हाफ वेव्ह रेक्टिफायर आणि फुल वेव्ह रेक्टिफायर हे दोन्ही प्रश्न चांगले करा. बघा, एवढे 11 प्रश्न केले तर त्यातून 2 प्रश्न पडणार आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही जे केलंय त्याच्यावर थोडंसं स्ट्रेस देऊन अभ्यास करा, समजलं का? तर ही लास्ट स्ट्रोक आहे आपला आजच्या उद्याच्या पेपरसाठीचा. तर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. All the best for your study and exam from the bottom of my heart, and thank you for watching this whole video.
जैसे दालचीनी में दाल नहीं होती, आमलेट में आम नहीं होता, वैसे ही पति देव में देव नहीं होता। हाँ, महादेव होता है, जो पता नहीं कब तांडव कर दे।